महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. वाढवणा बुद्रुक ग्रामस्थांच्या व सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने उत्कृष्ट वार्ताहर म्हणून हुकूमत शेख यांचा सत्कार. निर्भीड बातम्या लिहून गावातील समस्या सोडविण्यात आल्या म्हणून सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून शिवाजी महाराज चौकात सत्कार केला. यादुल डांगे, महाराष्ट्र पोलीस न्यूज, तालुका प्रतिनिधी, उदगीर. उदगीर तालुक्यातील वाढवण बुद्रुक येथील दैनिक सामनाचे ज्येष्ठ निर्भीड वार्ताहर आपल्या निर्भीड लेखणीतून चौफेर सर्व शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय, शासन प्रशासन विभागाच्या विरुद्ध निर्भीडपणे गावातील ज्वलंत समस्या मांडून गावातील समस्यांना वाचा फोडून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या लेखणीतून केला जात असून प्रशासन बातमीची दखल घेऊन समस्यांचा निपटारा देखील करीत असल्यामुळे व नुकतीच जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी उच्च शिक्षित वार्ताहर हुकूमत शेख यांची निवड करण्यात आल्यामुळे गावातील ग्रामस्थांतर्फे व सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांतर्फे दिनांक 12 सप्टेंबर गुरुवार रोजी रात्री 8 वाजता शिवाजी चौकात फटाके वाजून उत्कृष्ट वार्ताहर व अध्यक्ष म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी वार्ताहर हुकूमत शेख यांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून महाराजांना अभिवादन करून ग्रामस्थांनी व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी केलेला सत्कार स्वीकारला. यावेळी शिक्षक भरत पुंड यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन दैनिक सामना वार्ताहर हुकूमत शेख यांचा सत्कार करण्यात आला. उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, बाळासाहेब जाधव, मोहनराव जोंधळे, माजी भैया पुंड, मेहबूब शेख, शिवा चिखले, हरीश्वर बिडवई, अनवर हवालदार, कोरेगाव क्रांती उदगीर तालुका प्रतिनिधी हसन सगू, इम्रान बागवान, सलीम तोंडारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी हळणे, इस्माईल पठाण, सुधीर तिकटे, नारायण तरवडे, नूरखा पठाण, रेखा कांबळे, रहीम शेख, उस्मान आवळे, रामदास जाधव आदी पदाधिकारी, ग्रामस्थ सत्कार समारंभ सोहळ्यास हजर राहून पुढील कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. उदगीर तालुका प्रतिनिधी यादुल डांगे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.